आपणच सोडवू आपले प्रश्न. सार्वजनिक समस्या. आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. या समस्यामुळे आपली गैरसोय होते. कधीकधी आपले समूह जीवन विस्कळीत होते. समस्यांकडे डोळेझाक केल्यास ते अधिक तीव्र बनतात. म्हणून वेळच्या वेळी समस्याचे निराकरण करावे. आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या म्हणतात. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. सार्वजनिक समस्या ही एकटी व्यक्ती सोडू शकत नाही. त्या सर्वांच्या प्रयत्नाने किंवा सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. तंटा निवारण. आपल्या गावात किंवा शहरात वेगवेगळ्या कारणावरून होणारे तंटे ही सुद्धा एक समस्या होऊ शकते. सतत होणाऱ्या तंट्यामुळे गावाचे स्वास्थ्य बिघडते, एकोपा राहत नाही, गावाच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. तंट्याचे स्वरूप गंभीर नसले तर परस्परांशी बोलून ते सोडवता येतात. परंतु त्या मार्गाने तंटे सुटले नाहीत, तंटा निवारणासाठी असणाऱ्या संस्थांची आणि न्यायालयांची मदत घ्यावी लागते. मित्र, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या महाराष्ट्र राज्यात 2007 सालापासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबविण्यात आली आहे. गावातील तंटे गावातच सोडवले जावे, गावकऱ्यांनी ते चर्चेने व सामंजस्याने सोडवावे हा या योजनेचा हेतू आहे. या मार्गाने तंटे सोडवल्यास गावातील एकोपा वाढतो. ज्या गावांनी या पद्धतीने तंटे सोडवले आहेत अशा गावांना शांतता पुरस्कारही मिळतो. शहरातील मोहल्ला समित्या तंटा निवारणाला मदत करतात. समस्या निवारण. हिवरे बाजार. अहमदनगर जिल्ह्यातील हिवरे बाजार या लहानशा गावात पाण्याची मोठी समस्या होती. त्या गावातील लोकांच्या मदतीने व त्यांच्या सहभागातून ही समस्या सोडवली गेली. जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न सुटला. आज हिवरे बाजार या गावाचा परिसर हिरवा गर्द आहे. श्रमदानातून ग्रामसफाई. उस्मानाबाद जिल्ह्यातील खुदावाडी या गावातील लोकांनी श्रमदानातून ग्रामसफाई केली. गावाची स्वच्छता गावातील सर्वांनी मिळून करायची हे गावकऱ्यांनी ठरवले. त्यासाठी प्रथम सांडपाण्याचे नियोजन केले. उकिरड्यावरील कचऱ्याचा वापर करून गांडूळ खत तयार केले. प्रत्येक घरासाठी स्वच्छतागृह बांधले. संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. स्वच्छता, शिक्षण व स्वावलंबन यांच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे संत गाडगेबाबा लोकांना सांगत. स्वच्छता कशी करावी हे प्रत्यक्ष कृतीतून ते दाखवून देत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनीही ग्रामगीतेतून स्वच्छतेचे महत्त्व पुढीलप्रमाणे सांगितले आहे. मिळूनी करावी ग्रामसफाई, नाली मोरी ठाई ठाई, हस्ते परहस्ते साफ सर्वही, चहूकडे मार्ग.
विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला माहीत आहे का, जगात शांतता नांदावी आणि सर्वच देशांना आपल्या जनतेच्या विकासासाठी प्रयत्न करता यावेत म्हणून 21 सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रातर्फे आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. या दिवशी संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय असलेल्या न्यूयॉर्क शहरात स्थानिक वेळेनुसार सकाळी 10 वाजता घंटा वाजविली जाते. त्यानंतर काही क्षण शांतता पाळली जाते. सुमारे 60 देशातील लोकांनी दिलेल्या नाण्यापासून ही घंटा तयार करण्यात आली आहे.